सिल्लोड तालुक्यातील अतिवृष्टीग्रस्त भागाला शरद पवार गटाच्या नेत्यांचा दौरा, शेतकऱ्यांचे प्रश्न ऐकून नुकसान भरपाईसाठी केली मागणी. प्रतिनिधी अमजद कुरेशी. सिल्लोड तालुक्यातील घाटनांद्रासह परिसरात झालेल्या अतिवृष्टीमुळे शेतकऱ्यांचं आणि मालमत्तेचं मोठं नुकसान झालंय. या नुकसानीची पाहणी करण्यासाठी राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष पांडुरंग तांगडे पाटील आणि सिल्लोड तालुका अध्यक्ष प्राध्यापक राहुल कुमार ताटे यांनी दौरा केला. घाटनांद्रा, चारनेर, चारनेरवाडी, आमठाणा आणि धारला या गावांना भेट देत शेतकऱ्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी घाटनांद्रा चारनेर रोड लगत असलेल्या उर्दू शाळेलाही मोठ्या प्रमाणावर पावसामुळे नुकसान झाल्याचं निदर्शनास आलं आहे. झालेल्या हानीबाबत शेतकऱ्यांना व गावकऱ्यांना त्वरित नुकसान भरपाई मिळावी अशी मागणी नेत्यांनी केली आहे. या दौऱ्यात माजी शिक्षण सभापती शंकरराव जाधव, ज्येष्ठ नेते तुकाराम पाटील, अल्पसंख्याक प्रदेशाध्यक्ष शेख शफीक, सरचिटणीस उबेद देशमुख, किसान सेलचे जिल्हाध्यक्ष हरिदास शेलार तसेच अजित पाटील, अस्लम बागवान, शेख शाकीर, शकील पठाण, तालुका अध्यक्ष शंकर मानकर, युवक अध्यक्ष दादाराव गोडसे, सतीश गोरे, बापूसाहेब देशमुख यांसह शेतकरी व नागरिक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. संपूर्ण सिल्लोड व सोयगाव तालुक्यातील शेतकऱ्यांना मदतीचा दिलासा मिळावा यासाठी हा दौरा असल्याचं नेत्यांनी स्पष्ट केलं आहे.
त्या मदरशामध्ये सुद्धा एवढं पाणी आलं होतं की ते सगळं ऐकून आम्ही सुद्धा थक्क झालो की या मुलांना खालून त्यांना वरती शिफ्ट करावं लागलं. आता या मदरशात त्या मुलांना सुट्टी दिली, एकच फक्त इथं एकच विद्यार्थी आता आहे. आणि जे आता सगळं आम्ही बघितलं की इथं जे त्यांचं अन्नधान्य ठेवायचं जे काही गोडाऊन आहे त्याच्यात पूर्ण पाणी गेलं. जे मुलांचे कपडे लत्ते आहेत, झोपण्याची जी व्यवस्था होती ती अस्वस्थ झाली. सगळं म्हणजे किचन असेल, खाण्यापासून झोपण्यापासून इथं यांच्याकडे काही शिल्लक राहिलेलं नाही. आणि ही गोरगरिबाची मुलं इथं आहेत, गावकरी एकत्र येऊन संस्था चालवतात आणि त्यांच्यासाठी मदत करतात. एक मोठं धार्मिक काम या इथून चांगलं मुलांना शिक्षण चांगलं देण्याचा प्रयत्न करतात. निवासी शाळाही आहे, उर्दू शाळा आहे ना आणि या ठिकाणी पाहिलं आम्ही सुद्धा अवाक झालो, थक्क झालो.
हो.
शेतीचं नुकसान झालं हे तर आहेच, शेतकरी परेशान आहे, परंतु जे विद्यार्थी इथं शिकायला आहेत आणि गोरगरीब यांना चंदा करून इथं शिकवले जातात, पण एवढं मोठं नुकसान झालं तर आम्ही आता अजून बऱ्याच ठिकाणी आम्हाला अजून दौरे करायचे.
सर, व्हिडिओद्वारे आपण पाहिलेलं आहे कशी परिस्थिती होती इटली.
आपण तो व्हिडिओ बघितली असेल.
व्हिडिओ पाहिला, परिस्थिती अत्यंत विदारक होती, म्हणूनच आम्ही प्रत्यक्ष पाहायला आलो आहे. आणि हे इथं हतबल होण्याचं काम आहे. जे काही व्यक्ती आहे ज्यांच्यावर हे संकट आलं आहे, हे मोठं संकट होतं आणि ह्या संकटातून त्यांना सावरण्यासाठी निश्चितपणाने इथं कोणत्या
की आज आपल्या राष्ट्रवादी पक्षाचे अध्यक्ष जे आले, जिल्हाध्यक्ष यांनी ही पाहणी केली. फक्त त्यांना एकच विनंती आहे की लवकरात लवकर एक महिन्याभरात.
नमस्कार, GS9 Marathi news चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. आज घाटनांद्रामध्ये शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष व तालुका अध्यक्ष आपल्यासमोर उभे आहे. जे ढगफुटीचं वातावरण निर्माण झाला होता, याच्यामध्ये काही शेतकऱ्यांचे व लोकांचे नुकसान झालेले आहे. ते हे पाहणी करण्यासाठी शरद पवार गटाचे जिल्हाध्यक्ष आपल्यासमोर उभे आहे. यांच्याशी आम्ही चर्चा करू.
आज आम्ही जिल्हा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरदचंद्रजी पवार साहेब या पक्षाच्या वतीने सिल्लोड तालुक्यातील ज्या ज्या गावामध्ये अतिवृष्टी झाली आणि अतिवृष्टीमुळे मोठं नुकसान झालं याची पाहणी करण्यासाठी आम्ही सगळे पदाधिकारी कार्यकर्ते या ठिकाणी आलेलो आहोत. त्याचाच भाग म्हणून आम्ही आज घाटनांद्र्यात आलो. आमठाणा, चारनेर ही अशी गावं आम्ही फिरत आलो आणि या ठिकाणी अतोनात नुकसान झालं. म्हणजे याच्यामध्ये सर्व शेती असेल, त्याच्यामध्ये शाळा असतील, अशा अनेक अनेक वेगवेगळ्या काही वस्त्या असतील जिथं काही लोकं राहायला आहेत, अशा ठिकाणची आम्ही अनेक ठिकाणी पाहणी केली. त्या ठिकाणी मोठं नुकसान झालं आणि आम्ही कल्पनासुद्धा आपण करू शकत नाही आहे एवढं मोठं नुकसान या भागातल्या शेतकऱ्यांचं आणि गोरगरिबांचं झालेलं आहे.
तर शेतकऱ्यांचं मागणं एकच आहे सर, का शेतकऱ्यांची दखल शासनाने घ्यावी, शेतकऱ्यांचं जे नुकसान झालेलं आहे त्यांचं नुकसान भरपाई शासनाने करावी अशी अपेक्षा आहे.
आम्ही त्याच्यासाठीच आलो आहे की आम्ही विरोधी पक्षात आहे.
बरोबर बरोबर.
विरोधी पक्षात असणाऱ्या पक्षाचं हेच काम असतं की ज्याच्यावरती अन्याय होतो त्याच्यासाठी भांडायचं, त्याच्यासाठी लढायचं. आणि आज आमच्या ह्या गोरगरीब जनतेवरती या ठिकाणी एक नैसर्गिक हमला आहे हा आणि नैसर्गिक आपत्ती आहे. आणि अशा वेळेला माणूस खचून जातो, त्याचं अन्नधान्य शेतातलं गेलं, त्यांनी जो खर्च केला होता आजपर्यंत शेतीला तो टाकला, कर्जबाजारी शेतकरी झालेला आहे मुळातच. आणि आम्ही आत्ता सारखं राष्ट्रवादी पक्षाच्या वतीने ही आमची मागणीच आहे की आम्ही आता नाशिकला मोर्चा काढला, या शहरातही काढतो, इथल्या जिल्हाधिकारी आयुक्तालाही भेटलो की या शेतकऱ्याला, महाराष्ट्रीय शेतकऱ्याला 100% सरसकट कर्जमाफी द्यावी म्हणून. परंतु ही सरसकट कर्जमाफी शेतकरी देत नाही. हे लबाड सरकार आहे, अनेक वर्षानुवर्ष लोकांना फक्त खोटं बोलत राहतं आणि अशा पद्धतीने या ठिकाणी शेतकऱ्याचं आता तर ही नगदे नुकसान आहे. तर याच्या आम्ही आज ही आमचा दौरा संपला की उद्या जिल्हाधिकारी आयुक्ताची भेट घेणार आहे आणि त्यांची भेट घेऊन तिथे आम्ही त्यांना हे सगळं निवेदनात हे फोटो देणार, जी काय परिस्थिती वस्तू ती सांगणार आहे आणि ताबडतोबीने या शेतकऱ्यांचे पंचनामे झाले पाहिजेत.
कारण हे पंचनामा करताना याला तलाठी, कृषीचा शेतकऱ्याचा माणूस, कृषीचा माणूस लागतो, कृषी अधिकारी, सहाय्यक कृषी आणि ग्रामसेवक आणि गावातले प्रतिष्ठित माणसं, की याच्यातनं हे पंचनामे करताना बी परिस्थिती इथं काही जरी राजकारण घेतलं जातं. एखादा गोरगरीब शेतकरी बाजूला कुठं असेल, त्याची जमीन पाहायला गेली नाही, त्याला माहीत नसतं, पंचनाम्याला आले तर असे अनेक प्रकार यापूर्वी घडले आहेत आणि ते घडू नये याची खबरदारी आम्ही घेणार आहोत. आणि ताबडतोबीने या नुकसानीचे पंचनामे करून या ठिकाणी शेतकऱ्यांना आणि ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं अशा सर्वांना या ठिकाणी तात्काळ मदत झाली पाहिजे, याच्यासाठी आम्ही या सरकारला मागणी करणार आहे. आणि जर त्यांनी ताबडतोब नाही केलं तर याच्यासाठी मोठं तीव्र आंदोलन आम्ही संभाजीनगरला करू, हे सुद्धा आहे. आत्ताच आम्ही या इथे एक मदरशाची भेट घेतली. त्या मदरशामध्ये शाळेमध्ये आम्ही पाहिलं की विद्यार्थी शिकणार आहेत, 100-125 विद्यार्थी तिथं होते, परंतु अचानक पाणी आल्यामुळे त्याला राहायला सुद्धा काही नाही की खूप त्या इमारतीच्या अर्ध्या इमारतीत पाणी गेलं आणि आता ते मुलं वाचलेत.
अरबी मदरसा.
हा, तर त्याचं सुद्धा मोठं नुकसान झालं. त्यांचं खायचं अन्न धान्य तिथं राहिलं नाही आहे, वाहून गेलं, अंगावरचे कपडे वाहून गेले, संसारोपयोगी जे साहित्य होतं ते सगळं गेलं. म्हणजे मोठं नुकसान असं गोरगरिबाचं झालं आहे. अनेक गोरगरिबांच्या घरातसुद्धा शेतकऱ्यांच्या कुटुंबाच्या मोलमजुराच्या घरात पाणी गेलेलं आहे, त्याच्यामुळे सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे. तर ह्या सगळ्या गोष्टीचा सर्वसमावेशक या ठिकाणी आम्ही एक प्रस्ताव आता उद्या तयार करून आम्ही जिल्हाधिकाऱ्याला भेटून आयुक्त
साहेब यांनी जे काही सूचना मांडलेल्या आहेत, आम्ही त्याचा पाठपुरावा करण्याच्या संदर्भानं या ठिकाणी तालुका तहसीलदार असतील, कृषी सहाय्यक असतील, कृषी अधिकारी असेल, यांना सगळ्यांना या माध्यमातून या भागाचे पंचनामे करण्याच्या संदर्भाने ऑलरेडीच आम्ही निवेदन दिलेलं आहे आणि त्याचा पाठपुरावासुद्धा येणाऱ्या काळात आम्ही करू आणि तात्काळ कशी शेतकऱ्यांना मदत या ठिकाणी दिली जाईल यासाठी प्रयत्न आम्ही करू.